नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मसुदा समिती. काल आपण पाहिली संविधान सभा, आज आपण पाहणार आहोत मसुदा समिती. या मसुदा समितीवर दरवर्षी परीक्षेमध्ये एक ना एक तरी प्रश्न असतो. ही मसुदा समिती आज आपण एकदम डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर पहा, मसुदा समितीला इंग्लिशमध्ये म्हणतात ड्राफ्टिंग कमिटी. काय म्हणतात? Drafting committee. या ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांना 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली. या समितीकडे जबाबदारी घटनेचा मसुदा तयार करण्याची होती. त्यामध्ये एकूण 7 सदस्य होते. किती 7 सदस्य होते आणि त्या सदस्यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते. ते 7 सदस्य हे पहा, ते 7 सदस्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष, एन गोपालस्वामी अय्यंगार. तर एन गोपालस्वामी अय्यंगार हे पूर्वी ICS परीक्षेचे सदस्य होते. तसेच ते जम्मू आणि काश्मीरचे पंतप्रधान म्हणून त्यांनी कार्य केले आहे एन अय्यंगार यांनी. आणि त्यांचा घटनेतील कलम 370चा मसुदा तयार करण्याच्या प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका पार पडली एन गोपालस्वामी अय्यंगार यांनी. दुसरे सदस्य होते अल्लादी कृष्णस्वामी अय्यर. हे अल्लादी कृष्णस्वामी अय्यर हे 1929 ते 1944 दरम्यान मद्रास प्रांताचे ॲडव्होकेट जनरल म्हणून कार्य केले. तिसरे सईद मोहम्मद सादुल्लाह. सईद मोहम्मद सादुल्लाह यांनी 1937 ते 1946, 1937 ते 46 दरम्यान 4 वेळा आसाम प्रांताचे ते पंतप्रधान होते, आसाम प्रांताचे. नेक्स्ट सदस्य होते बा डॉक्टर के. एम. मुन्शी. हे डॉक्टर के. एम. मुन्शी हे पूर्वी बॉम्बे प्रांताचे गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केले. के. एम. मुन्शी यांनी बॉम्बे प्रांताचे गृहमंत्री.
नेक्स्ट सदस्य पहा एन माधवराव. तर एन माधवराव हे BL Mitter, ह्या BL Mitter यांच्या जागेवर आले, कारण BL Mitter यांनी अनारोग्याच्या कारणामुळे राजीनामा दिल्याने एन माधवराव यांची नियुक्ती करण्यात आली. याच्या आधी BL Mitter होते, त्या जागेवर आले एन माधवराव. नेक्स्ट सदस्य आहेत पहा TT Krishnamachari. तर TT Krishnamachari हे DP Khaitan यांच्या मृत्यूनंतर, DP Khaitan यांच्या मृत्यूनंतर TT Krishnamachari यांची मसुदा समितीमध्ये नियुक्ती केली होती. तर या मसुदा समितीचे कार्य काय काय होते हे पहा आपण पाहणार आहोत. मसुदा समितीने पहिला मसुदा फेब्रुवारी 1948मध्ये प्रकाशित केला. 1948मध्ये प्रकाशित केला. या 8 महिन्यादरम्यान त्यांना त्यावर टीका व वक्तव्ये करण्यासाठी दिले 8 महिने. आणि दुसरा मसुदा त्यांनी 24 ऑक्टोबर 1948 रोजी सादर केला. 24 ऑक्टोबर 1948 रोजी त्यांनी सादर केला. आता पाहू आपण घटनेची स्वीकृती. तर घटनेची स्वीकृती पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 4 नोव्हेंबर 1948 रोजी घटनेचा अंतिम मसुदा संविधान सभेत मांडला. अंतिम मसुदा संविधान सभेमध्ये मांडला. या मसुद्याचे तीनदा वाचन झाल्यानंतर व चर्चा झाल्यानंतर त्यांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपली घटना स्वीकृत केली. काय केली आपली? 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपली घटना स्वीकृत केली. आणि या दिवशी भारतीय जनतेने संविधान सभेच्या माध्यमातून घटना अंगीकृत व अधिनियमित करून स्वतः परत अर्पण केली. 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकृत करण्यात आलेल्या मूळ घटनेत, ह्या मूळ घटनेमध्ये या 26 नोव्हेंबर 1900 या मूळ घटनेमध्ये 22 भाग, 395 कलमे व 8 अनुसूच्या होत्या. व पुढे ती 1950 रोजी उपस्थित असलेल्या 284 सदस्यांनी, किती 284 सदस्यांनी घटनेवर सह्या केल्या. घटनेवर सह्या केल्या 284 सदस्यांनी. एक हे 284 सदस्यांनी सह्या केलेल्या. 24 जानेवारी 1950 284 सदस्यांनी सह्या केल्या. त्यातील पहिली प्रत होती इंग्रजीतील छापील प्रत, दुसरी इंग्रजीतील हस्तलिखित प्रत आणि तिसरी होती हिंदीतील हस्तलिखित प्रत. जेव्हा या आपल्या संविधान सभेवर सह्या होत होत्या तेव्हा बाहेर झिरझिर पाऊस पडत होता आणि तो एक शुभ संकेत मानल्या असल्याचा अर्थ लावण्यात आला. घटनेवर सर्वप्रथम सही केली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आणि त्यानंतर अध्यक्ष राजेंद्र प्रसाद. सर्वात शेवटी मात्र नेहरूच्या सहीच्या वर सही केली व शेवटची सही ही फिरोज गांधी यांची आहे. हे फिरोज गांधी या इंदिरा गांधी मॅडम यांचे पती. तसेच श्रीमती पूर्णिमा बॅनर्जी यांची संविधान सभेच्या शेवटची संविधान या दिवसाच्या शेवटच्या बैठकीचा शेवट श्रीमती पूर्णिमा बॅनर्जी यांच्या जनगणमन या राष्ट्रगीताने, तर पंडित लक्ष्मीकांत मैत्र यांच्या वंदे मातरम या समवेत गायलेल्या राष्ट्रगानाने झाला. ते होता आपल्या घटनेचा भारतीय संविधानाचा मसुदा. आता आपण उद्या पाहणार आहोत पहा घटनेचा अंमल. घटनेचा अंमल ही केव्हापासून झाला, आपली घटना केव्हा अंमलात आली हे आपण उद्या पाहणार आहोत. आणि असंच आपण थोडे थोडे व्हिडिओ घेऊन एकदम भारताचं संविधान हे डिटेलमध्ये पाहणार आहोत. हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आम्हाला खाली कमेंट करा आणि तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यामुळं माझा नवीन कोणता व्हिडिओ टाकला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आपण उद्या पाहणार आहोत घटनेचा अंमल एकदम डिटेलमध्ये. चला तर मग थांबतो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.